आता खाजा बनवणं म्हणजे एकट्याचं काम नाही, सगळं खाजा करण्यापासून, भरण्यापासून, पॅकिंग करण्यापासून त्यांका म्हणजे बरीचशी माणसं लागतात. आता आपल्याकडे लेडीज वगैरे असत कामा किंवा जेंट्स आहे असत कामा.
कोकण जत्रा आणि मालवणी खाजा ह्या अनेक वर्षांपासूनचा एक कनेक्शन असा. कोणत्याही जत्रेत गेलास तर त्या देवाचा प्रसाद म्हणून मालवणी खाज्याची पुडी प्रत्येकजण भाविक ही घरात घेऊन जातात. आणि ह्या मालवणी खाजा बनता कसा तर आज आपण बघूसाठी इलव चिंदर येथील संदीप पारकर यांच्या दुकानाकडे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा चिंदर येथे आहे. 4 तारखेपासून चिंदरची जत्रा आहे आणि या जत्रेच्या अगोदर खाज्याची कशी तयारी केली जाते, किती प्रमाणात खाजा बनवलं जातं, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून नक्की सांगा. खाजा आपल्या दिसता सोप्या पॅकिंगमध्ये, पण त्याच्या मागची मेहनत आणि कष्ट हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. गेले 91 वर्षांपासून बनवत आलेले खाजा आजही त्यांची चौथी पिढी ही खाजा बनवण्याची प्रोसेस आजही करता आणि वेगवेगळ्या ठिकाणी स्वतः तर विकतात, पण वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा ऑर्डर असतात, ते पण ऑर्डरचे खाजा बनवून ते देण्याचं काम गेली 91 वर्षे करत असत. आज आपण संदीप पारकर यांचा मुलगो निशांत पारकर आता हे सगळं सांभाळतात, तर त्याच्याकडनं सगळी माहिती घेऊया. आणि त्याचप्रमाणे खाजा तर आपण आज बघणारच असो, पण चिवडं बनवण्याची प्रोसेस पण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार असा. तर आज आपण या संपूर्ण कारखान्याची माहिती घेऊया आणि पोह्यांचं चिवडं कसं बनवलं जातं तो बघूया पहिल्यांदा, आणि नंतर बघूया आपला मालवणी खाजा कशा पद्धतीने बनतात. चला तर आपल्यासोबत निशांत पारकर आणि निशांतची मम्मी असा. या पारकरांची ही चौथी पिढी, यांच्या वडिलांच्या मागे आता निशांत, चौथी पिढी या पारकरांचा खाजा बनवण्याचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बनवण्याचं काम चौथी पिढी करता असा. आपल्यासोबत निशांत असा, तर तुझा आपला खूप खूप स्वागत या चॅनलवरती. कशा पद्धतीने चालू झाला, किती सालात चालू झाला आणि आतापर्यंत कशा पद्धतीने या काम चालू होता सांग.
नमस्कार, मी निशांत संदीप पारकर. आमच्या 1934 सालीपासून ही सगळी स्थापना झाली. माझ्या पंजोबांनी स्थापना केली, नानशेठ विष्णुशेठ पारकर म्हणून. त्याच्यानंतर माझ्या आजोबांनी ही प्रथा चालू ठेवली, हरी नानशेठ पारकर. त्याच्यानंतर माझ्या पप्पांनी संदीप हरी पारकर यांनी हे सगळं होलसेल वगैरे सगळं खाजा वगैरे असं मोठ्या प्रमाणात चालू केलं. तो पहिलं आमचं कसं 4 बरणे वगैरे असं थोडक्यात होतं खाजा वगैरे. पहिल्यातलं कसं म्हणजे पुढे खाजा बांधून देणं वगैरे हे असं होतं. नंतर पप्पांनी हा 10 रुपये 5 रुपयाला पुडी वगैरे असायची.
मग ते 10 रुपये 5 रुपयाचा खाजा तेव्हा.
आता आपण त्याच्यानंतर मग पप्पांनी आपलं होलसेलला किंवा आपण जत्रेला वगैरे माल वगैरे पुरवतो, पप्पांनी सुरू केलं ते. त्याच्यानंतर आता पप्पांनंतर मी ही सगळं सांभाळतोय. खाजा वगैरे बनवणं, लाडू बनवतो, परत बंगाली खाजा वगैरे सगळं हे चिवडा वगैरे सगळं हे आम्ही स्वतः बनवतो.
आणि आता चिंदरची जत्रा जर 4 तारखेक असतात तर ह्या वर्षी जत्रेसाठी किंवा बाहेरच्या ऑर्डरसाठी किती किलोपर्यंत खाजा बनवला?
जत्रेसाठी आणि व्यतिरिक्त म्हणजे बाहेर ऑर्डर सगळं मिळून 2 टन पर्यंत खाजा जातं.
2 टन पर्यंत बनवला?
2 टन पर्यंत आल्याचा खाजा जातं प्रॉपर.
ओके, मस्त. आणि
पहिलं सगळ्यात आधी पहिलं जाडं खाजं चालायचं, आल्याचं खाजं कमी असायचं, कमी प्रमाणात असायचं.
हा हा हा
आता उलट झालं, आता आल्याचं खाजं जास्त प्रमाणात असतं आणि थोड्या प्रमाणात जाड्याचं खाजं असतं, फक्त गुळाचं खाजं.
हा हा हा. मग खाज्याचे आपल्याकडे 3 प्रकार असतात.
हा, 3 प्रकार, जाडं खाजं, आल्याचं खाजं आणि तिसरं म्हणजे साखरेचं खाजं असतं ते.
हा हा. आणि हे खाजा सोडून आणि कोणते कोणते पदार्थ बनवतात?
आता शेंगदाण्याचे लाडू येतात, कडकड्याचे लाडू येतात, पिवळ्या शेवाचे लाडू येतात आणि कडक बुंदी असतात, किंवा बंगाली खाजा. परत बंगाली खाजासारखं असं हे कोल्हापुरी खाजा पण म्हणतो, म्हणजे चिरोटे म्हणतो आपण याला, ते असतात.
हा,
परत काळ्या तिळाचे लाडू असतात, बेसन, मुगाचे, चण्याचे पिठाचे, शेंगदाण्याचे कुटाचे आणि बालुशाही, परत चिवडा वगैरे, चिवडा, फरसाण, शेव हे सगळं आम्ही इथे बनवतो स्वतः.
भारी. माका एका गोष्टीची नवल वाटली की 2 टन खाजा, 2 टनापर्यंत खाजा तुम्ही यंदा बनवलास, म्हणजे स्वतःसाठी, जत्रेसाठी आणि बाहेरच्या ऑर्डरसाठी. खूप खूप छान. आता आपण काय बघणार असो, पहिलं चिवडो बघूया. तर इकडे 4 तारखेच्या जत्रेची संपूर्ण तयारी होत चालली आहे. तिकडे माऊलीचं मंदिर आहे आणि माऊलीच्या मंदिरकडनं कणकवली साईडला आल्याच्या नंतर इकडे पारकर टी हाऊस आणि भगवती मंगल कार्यालय हे पारकरांचं लोकेशन आहे. आलात तर नक्की भेट द्या. आता आत जाऊया आणि बघूया सगळे. आता आपण ना पुढे खाजा बघणारच असो, पण जत्रेच्या निमित्तानं चिवडो पण बनवतो. हे बरेचसे आयटम बनवतात, पण त्याच्यात चिवडो पण बनवतो. तो आधी चिवडो बघूया आणि नंतर खाज्याची प्रोसेस बघूया. तो आपला मित्र पिंटो असा, तो इकडे चिवडो बनवण्याचं काम करता, तो बघूया. हे आहेत ना, हे भाजके पोहे आहेत.
हा.
हे अशा पद्धतीने याच्यात म्हणजे माप असता की अंदाज?
हा हा, हे माप हा, माप दोन हे.
हा, ही 2 घेतलंस तर ती
ती एक घालायची, एक दीड घालायची. हे बघ.
आता काय तेल,
हा, आता तेल हो.
हे तेलात हे बघा भाजतात पोहे.
पटकन जातो.
हो, त्याच्यात जास्त उपयोगाचे ना करपतले.
टायमिंगला महत्व आहे.
हा.
आता पिंट्याने ना हे पोहे भाजून घेतले आहेत आणि चिवडा कशा पद्धतीने बनवतात ते बघा. याच्यात काय काय घातलं?
मीठ आणि हळद.
हळद.
हा, भातके पोहे आणि हे चिवड्याचे पोहे.
चिवड्याचे पोहे आणि भाजके पोहे.
आणि ह्याच्यानंतर कढीपत्ता, शेंगदाणा आणि फोडणी देणार लसणीची.
हा, हाच म्हटलं माका जरा काहीतरी कमी वाटावा त्याच्यात.
हा.
<laughs> शेंगदाणे बिंगदाणे नंतर घाल.
हा, शेंगदाणे, डाळ आणि कढीपत्तो.
हे बघा, आपल्याकडे चिवड्याची पहिली प्रोसेस झाली आहे. हे बघा, हे बघा, ह्या आता चिवड्यावरती सगळे शेंगदाणे ओतून घेतले ना. आता कढीपत्ता भाजलं की कढीपत्ता टाकतलो. इकडे आता शेंगदाणे भाजून झाले, आता कढीपत्ता तेलात भाजतायत आपला पिंट्या. कसला रे उकाळला तेल, तेल कसला उकाळला. आग ही सगळी ही हे जे प्रोसेस आहे ना, ही सगळी आग ह्याच्यावरच करतो, लाकडावर. चला बघा, हा कढीपत्ता. तर काय कढीपत्तो टाकून झालो आणि भाजलेले चणे. जो तुम्ही पोहे बघितला तिकडे तयार झालेले असतात, त्याच्या अगोदरची फोडण्याची एक प्रोसेस असता जी लास्ट दिली जाता. आता आपण हे काय काय करतो?
आता पहिला तेल टाकलेला, त्याच्यानंतर लसूण टाकणार, त्याच्यानंतर मिरची आणि लास्टला हिंग.
हा, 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 आणि ती नंतर त्या पोह्यात वतणार आणि मिक्स करणार.
हा, त्या पोह्यात मिक्स करणार, मिक्स करणार.
चला, चला आता लसूण झाली, आता मिरची.
आता ही मिरची.
कसले सुकी आहे ना?
हा सुकी आहे. हो.
जो चिवड्यात तिखटपणा येता ना तो ह्या मिरचीमुळे. चला आता मिरची आणि लसूण फोडणी तयार असा, आता ही चिवड्यात घातली जाते. चला आता हे बघा अशा पद्धतीने हे चिवड्यावरती मिरची आणि लसणीची फोडणी, बाकी सगळं घातलेलं आहे. मला सांग की आता ह्यो जो आपण चिवडो आता सगळं घालून तयार झालेला असं, मग हे काय मशनीवर वगैरे मिक्स करतात की कसा काय?
नाही, मशीनने नाही, हे दोन झारे आहेत ना, हे झाऱ्यानंच मिक्स करायचं.
हा. ओके,
दाखवते.
मी म्हटलं आपले मशीन बिशीन लावतात.
नाही नाही, मशीनने नाही, सगळं झाऱ्यानंच करायचं.
तर अशा पद्धतीने हो पोह्यांचा चिवडो बघितलो आपण, तो कसं बनवलं जाता. मी आपलं सहज विचारलं ते का मशनी बिशनी फिरवतात काय, तर सांगता स्वतःच मशीन आता ते दोन झारे घेऊन ते मिक्स केलं जातं. अशा पद्धतीने हो आपलो हँडमेड चिवडो जो की तुमका बाजारात पॅकिंगमध्ये मिळता, ती सगळी प्रोसेस बघितली चिवडो कसं बनवतात ते. आता बघूया खाज्याची जी मेन खाजा कसा बनवला जाता ता बघूया. तर आता निशांत आहे ना ते खाज्याची तयारी करतोय आणि पहिली खाज्याची तयारी करण्यापासून खाजा तयार होईपर्यंत काय काय आणि कसं कसं केलं जातं ते विचारूया. आता प्रोसेस काय चालू आहे?
आता खाजा बनवते, गूळ वगैरे वितळून घेतो आपण, खाजा वगैरे बनवतो.
हा
सगळ्यात आधी आपलं हे कांडी बनवतो आपण, ही अशी कांडी.
हा हा हा. ही कांडी कधी बनवतात?
ही आधी खाजा करूच्या आधी आदल्या दिवशी बनवली जाते.
हा, मग त्याच्यात काय काय वापरतात?
त्याच्यात आपण बेसन टाकतो, तेल असतं, परत पाण्याचं प्रमाण कमी असतं म्हणजे पीठ मिक्स करायला, आणि तेलात भाजली जाते ती.
हा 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 हा, तेलात भाजायचे.
हा
आणि मग हे बनवतात कसे? म्हणजे साचा असतं की कसं काय?
हा, ती मशीन असते एक, त्याच्या खाली अशी प्लेट असते, प्लेट खाली ते त्या असे कांड्यात असे निघतात, असं साचा असतो ते पूर्ण.
हा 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 हा, ओके. आणि आताची प्रोसेस काय आहे की खाजा बनवण्यासाठी?
आता सगळ्यात आधी खाजा बनवण्यासाठी आपण गूळ टाकतो याच्यातनं, नंतर आला आणि नावापुरता कलर, पिवळा कलर किंवा असं कलर नाही टाकला तरी चालतो, पण कलर न टाकण्याचे कारण का पिवळं दिसतं आणि व्यवस्थित असं खाजं दिसतं.
हा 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 हा. आणि मग तीळ वगैरे टाकतात का?
ते ह्याच्यात ओतल्याच्या नंतर मग काळे ते मारले जातात.
हा हा, ओके. बघूया आता एक एक प्रोसेस. इकडे आहे ना खाज्यासाठी लागणारं गूळ, इकडे कांड्या आहेत आणि तिकडे आलं वगैरे टाकतात, ते सगळं तयार आहे. बघूया.
तर आपला गुळ पाक तयार आहे आणि तो आता काका नाटेकर काका इकडचे स्पेशल खाजा फिरवण्यात वगैरे माहीर बरीच वर्ष आहेत. आता तो गुळाचा पाक होता तो त्या कांड्यांमध्ये ओतलाय बघा. लय सांभाळून काम करूचा लागतं रे.
हो, जरा जरी पाक उडला पायावर तर फोड येतो पायावर.
हो, फोड येतो ना.
हो. आता ती आल्या वगैरे
त्यात काय?
आल्या टाकल्या आता ते.
आता ह्याच्यात गुळाचा पाक ओतल्यानंतर इकडे आलं आणि थोडंसं कलर,
कलर, पिवळा कलर टाकतो.
हा,
त्याच्यानंतर हा गूळ.
आणि ओतूच लागतं, गुळ घालूच लागतं. तुमका किती वर्ष आली हय? हय जात?
पण 25-30 वर्ष झाली.
हा,
होय ना, 25-30 वर्ष झाली.
25-30 वर्ष आली बघा. 25-30 वर्ष काका हे कामात.
स्पेशल खाजासाठी यांका बोलवतो कामासाठी.
हा हा हा.
म्हणजे खाजा असतात किंवा साखरेचा खाजा असतात तर हे आमच्याकडे असतात करू. पहिले आपण शेंगदाणे पण भाजायचे इथे, आता आम्ही डायरेक्ट भाजलेले घेऊन येतो.
हा,
शेंगदाणे पण भाजायला हेच असायचे, शेंगदाणे भाजणं किंवा खाजा बनवणं किंवा साखरेचा खाजा बनवणं हे सगळं ते करतात.
स्पेशल, ह्यांची स्पेशालिटी.
हा, त्यांचे स्पेशालिटी.
आपण एखादी गोष्ट बघतो पण त्यामागे मेहनत किती आहे ती बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. कारण प्रमाण, हा आता आता सांगणार होतो.
सगळं प्रमाणात केलं जातं, सगळं प्रमाणात केलं जातं. ते गाठी लागतो ते पण आमचं ते टोप, ह्या टोपाचं प्रमाण असतं.
आला, हा, मग ह्यो ऑटोमॅटिक घट्ट होता ना.
हो, म्हणजे आता 5-10 मिनिटं तरी ठेवचे लागतात.
हा
त्याच्यानंतर मग तो गूळ चिकाटता व्यवस्थित, घट होणार, सुकता गूळ.
हा हा हा
हे पूर्ण मिक्स करून झाल्याच्या नंतर 10-15 मिनिटं ठेवता लागतं. मग कसा गूळ चिकाटता व्यवस्थित, प्रत्येक कांडीक चिकटा.
हा.
ते टाका ते.
तीळ टाकतो. हे बघा, तीळ टाकलेत. तिळामुळे एक वेगळं लुक जसं पॅकिंग मध्ये दिसतं ना तो.
चला, इकडे तयार झालंय आपलं खाजा.
होय, आता घेतलेले.
आता ह्या थंड झालं की डायरेक्ट पॅकिंगला ना?
हो, थंड झाल्यावर डायरेक्ट पॅकिंग. त्याच्या आधी आपण ते गुटले वगैरे असतात ना, ते आधी मोडले जातात.
हा, सिंगल सिंगल.
दाखवतो गुटले.
चला, हे तयार झालेलं आपलं मालवणी खाजा.
असं जर गुटले असतील ना, ते हे केले जातात, मोडले जातात.
हा,
ते गरम गरम सिंगल सिंगल केले जातात फक्त, वेगळे वेगळे असे.
मग थोडक्यात सिंगल सिंगल पीस. हा
ते गरम असतानाच करावे लागतात, सुकलं की ते अजिबात हे होत नाही, तुटत नाही ते.
हा, ओके.
हे असे.
आता ना निशांतकडे दोन साचे आहेत, ऍक्च्युली तीन साचा ते वापरतात. ह्या खाज्यासाठी एक साचा दाखव बघूया.
हे आपल्या जाडा खाज्यासाठी एक आहे साचा आहे.
हा, आणि त्याच्यानंतर साखरेसाठी.
हे साखरेचा खाजा आहे ते.
ओके.
आणि ह्या खाज्यासाठी दुसरा साचा आहे, ते सध्या धुवायला टाकलं म्हणून ते.
हा, ओके. मग तीन प्रकारचे, हे एक गुळाचा एक आणि साखरेचा एक, असे तीन प्रकारचे खाजा इकडे बनवतात.
हा, तीन. साखरेचा,
आता ते आपली प्रोसेस आपण बघितली. इकडे खाजा सगळं ठेवलेलं असा. आता पुन्हा ही प्रोसेस आता ही गाठी असत ना ते प्रमाणानुसार ह्याच्यात घेतले जातं. त्याच्यानंतर तिकडे गुळाचा पाक चालू असा, त्याच्यात आला
गूळ आणि कलर थोडा.
गुळ आणि कलर थोडंसं हे टाकून मग ह्याच्यात तुम्ही मगाशी जसं बघितलं तसं फिरवलं जातं. ती इकडे काकी आहे ना, ते गरम गरम कांडे असले तरच ते गोष्टी पटकन होतात. आता सिंगल सिंगल कांडी करण्याचं काम करतो. आता आपण खाजा तिकडे बनवला, मग त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय आता?
आता खाजा बनवणं म्हणजे एकट्याचं काम नाही, सगळा खाजा करण्यापासून, भरण्यापासून, पॅकिंग करण्यापासून त्यांका म्हणजे बरीचशी माणसं लागतात.
हा
आता आपल्याकडे लेडीज वगैरे असतात कामा किंवा जेंट्स आहे असतात कामा.
हा
आता हे भरण्यासाठी सगळे 11 लेडीज आहेत पुऱ्या गाव म्हणजे आमच्या गावातले, आणि जेंट्स आमच्याकडे 4 जेंट्स आहेत कामासाठी.
हा हा हा
म्हणजे खाजा बनवणं किंवा खाजाची काडी वगैरे काढणं, त्याच्यासाठी सगळे.
हा मग थोडक्यात तुझ्याकडे आता 15 जण असत, त्यांका तू इकडे राहून सुद्धा रोजगार दिलोस.
हा हो.
हा, मग आता प्रोसेस काय पुढची?
आता तिकडनं खाजा आल्याच्या नंतर ना, हे थंड झाल्याच्या नंतर आपण भरतो पहिला, त्याच्यानंतर मेजरला जाता खाजा, त्याच्यानंतर मेजर झाल्याच्या नंतर पॅकिंग होता, सील पॅक होता.
हा हा हा.
सील पॅक झाल्याच्या नंतर आपण 5 किलोचे बॅग किंवा 20 किलोचे बॅग कोणा ऑर्डर प्रमाणे आम्ही भरून देतो.
मग आता हे भरतात, हे फक्त एक भरण्यासाठी म्हणजे एक नॉमिनल अंदाजात भरतात.
हो हो. हा, हे अंदाजे भरतात.
हा
हे अंदाजे भरल्याच्या नंतर ते मेजरला जातात.
हा, मेजरला गेल्यानंतर किती ग्रामचा असा?
हा, 200 ग्रॅमचं पॅकेट असतंय.
200 ग्रामचा पॅकेट असतो.
200चं असतं. कोणाची ऑर्डर अर्धा किलोची असेल तर अर्धा किलोचे पॅकेट करून देतो.
हा, म्हणजे ऑर्डर असतात तसं.
हा, ऑर्डर असतं ते. पण सहज 200 ग्रॅमचीच पॅकेट घेतात सहज.
ओके, खूप छान. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे इकडे राहून आपल्या महिलांका तू आणि पुरुषांका रोजगार देतस, ही सगळ्यात मोठी गोष्ट असा. बरेचसे जण काय करतात, कामं बाहेरच्या गावात शोधतात आणि बाहेर जातात, परंतु तू 15 जणांका रोजगार देणं म्हणजे सामान्य गोष्ट नाही.
हो हो.
हे सगळे महिला असतात, इकडे दररोज सकाळी कामासाठी येतात. तिकडे ना अंदाजे पिशव्या भरून क्रेटमध्ये भरल्या जातात आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस असते ती अशी क्रेट भरून हे क्रेट इकडे म्हणजे जे परफेक्ट वजनासाठी इकडे दिले जातात आणि इकडे परफेक्ट 200 ग्रामचं वजन करून पॅकिंग करून ते क्रेट पुन्हा इकडे पॅकिंगसाठी येतात आणि अशा प्रकारची ही फायनल पॅकिंग.
हयसर असतल्या पिशवीच्या.
स्पेशल मालवणी खाजा, सुप्रसिद्ध पारकर यांचे मालवणी खाजा. आणि आपण जर जत्रेत घेतो पॅकिंग, ती ही अशा पद्धतीने खाजा बनवला जातो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गेली 91 वर्षापासून चौथी पिढी आज खाजा बनवण्याचं काम करत आहे. स्वतःच्या गावातील जत्रेसाठी तसेच बऱ्याच जणांच्या बाहेरच्या दुकानांच्या ऑर्डरसाठी यंदा जवळपास 2 टन खाजा बनवला आहे. इकडे खाजाच्या 3 प्रकाराबरोबर वेगवेगळे खाद्यपदार्थही बनवले जातात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पोह्यांचा चिवडा कसा बनवला जातो आणि मालवणी खाजा जे जगप्रसिद्ध मालवणी खाजा आहे ते कशा पद्धतीने बनवले जाते ते बघितलं. जरी ही गोष्ट साधी दिसत असली तरी त्याच्या मागे खूप मोठी मेहनत असते आणि हे सर्व हँडल करण्यासाठी माणसांची गरज असते. आज चिंदर गावात राहून 15 जण इकडे पारकरांच्या इकडे कामाला राहून जवळपास 15 जण रोजगाराची संधी मिळाली आहे आणि ती संधी निशांतने आणि त्यांच्या वडिलांनी आजोबांनी दिलेली आहे. खूप छान गावात राहून त्यांनाही रोजगाराचं साधन निर्माण झालं आहे. दिंड्याची जत्रा म्हणून जगप्रसिद्ध असलेली चिंदरची जत्रा यंदा 4 डिसेंबरला आहे, तर नक्की या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगप्रसिद्ध मालवणी खाजा कशा पद्धतीने बनवतात त्याची संपूर्ण प्रोसेस पाहिली. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसून आपण मात्र थांबायचं नसतं.